मंडळी नमस्कार. पंजाब आणि हरियाणाची राजधानी असलेल्या चंदीगडमध्ये एक भयानक घटना घडली आहे. एका तलावाच्या शेजारून जात असताना एका वाटसरूला अज्ञात लोकांचे मृतदेह आढळून आले. त्याने पोलिसांना याबाबतची माहिती दिली. हे मृतदेह सापडून आठवडा झाला होता, पण अजूनही त्यांची ओळख पटलेली नव्हती. पोलिसांनी त्यांना बेवारस समजून त्यांच्या बॉडीवरती अंतिम संस्कार केले आणि प्रकरणाचा तपास सुरू ठेवला. दरम्यान एक पुरावा पोलिसांच्या हाती लागला. एका भावानेच आपल्या बहीण आणि तिच्या नवऱ्याला संपवलं होतं. तपासातून जी माहिती समोर आली ती माहिती ऐकून पोलीसही चक्रावून गेले होते. आपल्याच बहिणीसोबत कोणी इतकं वाईट कसं काय वागू शकतं असा प्रश्न यानंतर विचारला जात आहे. पण प्रकरण नेमकं काय आहे, भावाने बहीण आणि दाजीला का मारलं आणि पोलिसांना या घटनेमुळे एवढा धक्का बसण्याचं कारण काय होतं, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. ही गोष्ट सुरू होते हरियाणाच्या हिसारमधून. तारीख होती पंधरा जून दोन हजार सतरा. सायंकाळची वेळ होती, साधारण पाच साडेपाच वाजले असतील. हरियाणा रोडवेजची एक बस कुरुक्षेत्रहून कर्नालच्या दिशेने चाललेली होती. बस रस्त्याने धावत असतानाच अचानक एक पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी बस समोर येऊन थांबली. या गाडीमधून आठ ते दहा जण खाली उतरले आणि रागारागामध्ये बसमध्ये चढले. ते बसमध्ये कुणाचा तरी शोध घेत होते. त्यांच्यापैकी एक जण जोरात ओरडला, मनोज सापडला, याला बसच्या खाली घ्या, असं तो म्हणू लागला. ज्या मनोजचा शोध घेण्यासाठी सगळेजण आले होते तो अवघ्या वीस ते बावीस वर्षांचा होता. मनोज सोबत एक एकोणीस वर्षांची मुलगी त्याच्या बाजूच्या सीटवरती बसलेली होती. तिच्या केसामध्ये कुंकू भरलेलं होतं आणि हातात लाल रंगाच्या बांगड्या भरलेल्या होत्या. बसमध्ये दोघे जण एकमेकांना घट्ट धरून बसलेले होते. त्यावरून दोघांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम असल्याचे दिसून येत होते आणि मुलीच्या भांगेमध्ये असलेल्या कुंकवावरून त्यांचे नुकतेच लग्न झाल्याचे लक्षात येत होते. मनोज दिसल्याचे लक्षात आल्यानंतर स्कॉर्पिओ मधील लोकांनी मनोज सोबत मुलीलाही ओढत बसमधून खाली ओढत आणलं. त्यांची दादागिरी बघून बसमधील लोक घाबरून गेले. ड्रायव्हर आणि कंडक्टर सुद्धा घाबरले होते. त्यांनी घाबरून बस पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या लोकांनी ड्रायव्हरला विरोध केला. त्यांच्यापैकी एक जण तावातावात मनोज जवळ आला. त्याने मनोजचे दोन्ही हात बांधून टाकले. त्यानंतर चार ते पाच जणांनी अचानकपणे मनोजला काठ्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. दुसऱ्याने मुलीचे केस पकडले आणि तिला रस्त्यावर ओरबाडत नेऊ लागला. त्रास होत असल्याने ती गयावया करू लागली. आम्हाला सोडा, आम्ही काहीच चूक केली नाही असं म्हणत ओरडू लागली. पण तिची हाक ऐकायला कुणीही तयार नव्हते. तिला ओढत रस्त्याच्या बाजूला नेऊन फेकण्यात आलं. त्यातल्या तिघा जणांनी मिळून मुलीचे हातपाय दोरीने बांधले. तिची ओढणी फाडून तिचं तोंड बांधलं. ओढणीचा उरलेला तुकडा मनोजच्या तोंडात भरला. मुलीला स्कॉर्पिओच्या मधल्या सीटवर टाकण्यात आलं आणि मनोजला स्कॉर्पिओच्या मागच्या बाजूला नेत दोरीने एक टोक त्याच्या हाताला बांधले तर दुसरे टोक गाडीला पाठीमागून बांधले. पांढरी स्कॉर्पिओ भरधाव वेगाने धावायला लागली. मागे बांधण्यात आलेला मनोज रस्त्यावर फरफटत जाऊ लागला. काही मिनिटातच मनोजचे सगळे कपडे फाटले, अंगातून रक्त यायला लागलं. गाडी काही अंतर धावल्यानंतर त्याचे शरीर सोलून निघालेलं होतं. तरीही स्कॉर्पिओ थांबायला तयार नव्हती. काही किलोमीटर नंतर गाडी थांबली. तीन जणांनी अर्धमेल्या अवस्थेतील मनोजला गाडीत टाकलं. हा सगळा प्रकार बघून मुलगी घाबरून गेली. ती बेशुद्ध झाली. पुढे ती गाडी थेट एका शेतामध्ये जाऊन थांबली. गाडीतील दहा जण खाली उतरले. मुलीला आणि मुलाला बाहेर काढण्यात आलं आणि त्या ठिकाणी अचानक एक मारुती गाडी धावत आली. सिनेमा स्टाईलने दोघे जण त्या गाडीमधून खाली उतरले आणि त्यांनी मनोजला मारहाण करायला सुरुवात केली. त्यांच्या हातापायाची बोटं तोडली. एकाने मनोजची मान पकडून जोरात मुरडली. दुसऱ्याने काठीने मनोजच्या गुप्तांगावर सपासप वार केले. त्यातील सर्वात भयानक प्रकार म्हणजे एकाने काठी मनोजच्या गुप्तांगात टाकली. त्यानंतर मनोज जीवाच्या आकांताने जोरजोरात ओरडायला लागला आणि त्याने जीव सोडला. मुलीच्या डोळ्यासमोर तिच्या नवऱ्याचा खून झाला होता. हे पाहून ती सुन्न झाली होती. ती अचानकपणे जमिनीवर कोसळली. त्यानंतर एकाने मुलीची मान धरली आणि सल्फाचा बॉक्स अख्खाच्या अख्खा तिच्या तोंडात ओतला. त्यानंतर अवघ्या काही वेळातच मुलीचा तडफडून मृत्यू झाला. त्यानंतर आरोपींनी मनोज आणि मुलीचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या पिशव्यांमध्ये भरला आणि कालव्यामध्ये फेकून दिला. साधारण आठवडाभरानंतर एक माणूस त्या ठिकाणावरून जात असताना हिसारमधील खेडी चौकटा गावात एका कालव्याच्या काठावर एक पांढरी पिशवी पडलेली दिसली. त्याने जवळ जाऊन पाहिलं तर काय, आतून काहीतरी मेल्यासारखा वास येत होता. हा मानवी मृतदेहाचा वास असल्याचे लक्षात आल्यानंतर त्याने घाबरून धावत पळत नारनौड पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांना कालव्याच्या काठावरती दोन बॉडी पडल्याची माहिती दिली. पोलिसांची टीम कालव्याच्या काठावर पोहोचली. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतले आणि शवागारात ते मृतदेह ठेवण्यात आले. बरेच दिवस झाल्यामुळे त्यांची ओळख पटत नव्हती. त्यामुळे त्यांना बेवारस समजून पोलिसांनी त्यांच्यावरती अंतिम संस्कार केले. पोलीस तपास सुरू होता. त्यानंतर सव्वीस जून रोजी पोलिसांनी कर्नालमधील स्कॉर्पिओचा मालक असलेल्या राजेश याच्या घरी छापा टाकला. मुलगी आणि मुलगा दोघांच्याही नातेवाईकांचे सी डी आर काढण्यात आले. त्यानंतर एक जुलै रोजी पोलिसांनी मुलीचा भाऊ सुरेश, काका राजेंद्र आणि चुलत भाऊ गुरुदेव यांना अटक केली. दुसऱ्या दिवशी काका बरुराम आणि चुलत भाऊ सतीश यांनाही अटक करण्यात आली. सुरेश या घटनेचा मुख्य सूत्रधार असल्याने पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. त्यानंतर त्यांनी दिलेले उत्तर ऐकून पोलिसही हादरले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुरेश म्हणाला की ते दोघे एकाच कुळातील होते, त्यामुळे ते बहीण भावासारखे होते. आम्ही त्यांचे लग्न सहन करू शकत नव्हतो. तेव्हा आम्ही मनोजला या लग्नासाठी नकार दिला.
जेव्हा आम्ही नकार दिला तेव्हा तो ऐकायला तयार नव्हता. त्याने आमच्या कुटुंबाचा अपमान केला, प्रतिष्ठा घालवली, म्हणूनच आम्ही दोघांनाही मारून टाकले, असं सुरेशने सांगितलं. मुलीचा भाऊ, मामा आणि चुलत भावाने बबली आणि मनोजची हत्या केली होती. दोघेही एकाच कुळातील असल्याचे कारण देण्यात आले होते. या प्रकरणी कोर्टाने आरोपी असलेल्या सुरेंद्र, राजेंद्र, बरुराम, गुरुदेव यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला होता. प्रेमातून आयुष्याचा शेवट करायला लावणाऱ्या अशा अनेक घटना तुम्ही ऐकल्या असतील, सैराट मूवी पाहिला असेल, परंतु ही घटना, भयानक घटना समोर आल्यानंतर सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Kattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.